Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
अलमट्टी धरण उंची वाढवण्याच्या हालचालीवर आक्षेप, मुख्यमंत्री फडणवीस यांना आमदार अमल महाडिक यांचे निवेदन. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी वारंवार महापुराचे कारण ठरणाऱ्या अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या प्रस्तावाला महाराष्ट्रातून तीव्र विरोध व्यक्त करण्यात येत आहे. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीसाठी भूसंपादन व सर्वेक्षण प्रक्रिया सुरू केली असून हा वाद सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या लवादाकडे प्रलंबित आहे. या हालचालीमुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना अधिक धोका निर्माण होणार असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. या विषयाचे गांभीर्य ओळखून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निदर्शनास हे प्रकरण आणून देण्याची मागणी करणारे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. यावेळी आमदार अमल महाडिक, युवा नेते सम्राट महाडिक आणि राहुल महाडिक उपस्थित होते. महाराष्ट्र सरकारने या प्रकरणास ठोस भूमिका घेऊन कर्नाटक सरकारच्या या हालचालींना आव्हान द्यावे, अशी मागणी करण्यात आली. नदीकाठच्या गावावर वाढलेला पुराचा धोका हा अलमट्टी धरणाची उंची वाढण्यास कारणीभूत असल्याचे सांगण्यात येत आहे. पावसाळ्यात कृष्णा नदीच्या खोऱ्यात पूर परिस्थिती अधिक गंभीर होईल. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांचे जीवनमान आणि शेती उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने तातडीने पावले उचलून न्यायालयातील लढाईत आपले भक्कम युक्तिवाद मांडावेत, अशी अपेक्षाही या निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.